अगं यशोदे तुला ग भांडायचं, तुझ्या हारीला न घरात कोंडायचं. अगं यशोदे तुला ग भांडायचं, तुझ्या हारीला घरात कोंडायचं. आला बाई मागल्या दारान मनगट वडलय जोरान. आला बाई मागल्या दारान मनगट वडलं जोरान. अगं यशोदे तुला ग भांडायचं, अगं यशोदे तुला ग भांडायचं, तुझ्या हारीला घरात कोंडायचं, तुझ्या हारीला घरात कोंडायचं. आला बाय पोडाल्या दारान येणीच वडली जोरान. आला बाई पोडल्या दारान येणी माझी वडली जोरान. अगं यशोदे तुला ग भांडायचं, तुझ्या हारीला घरात कोंडायचं. अगं यशोदे तुला ग भांडायचं, तुझ्या हारीला घरात कोंडायचं. एक जनार्दनी गवळण राधान लागलाय हरी न यशोदी, एक जनार्दनी गवळण राधा, राधा लागे हरीच्या नादा. एक जनार्दनी गवळण राधा, राधा लागे हरीच्या नाद. यशोदे तुला ग भांडायचं, तुझ्या हारीला घरात कोंडायचं. अगं यशोदे तुला ग भांडायचंय, तुझ्या कृष्णाला घरात कोंडायचं.